पुण्यातील वाघोलीत गणेश फिरंगे मित्र परिवाराने आयोजित केलेला 16 सोमवार उद्यापन व महाहोम हवन सोहळा भव्य भक्तिमय वातावरणात पार पडला. भोलेनाथाच्या जयघोषाने परिसर दुमदुमला, तर वेदपठण आणि मंत्रघोषामुळे दिव्य आध्यात्मिक ऊर्जा पसरली. भारतातील 12 ज्योतिर्लिंग आणि शक्तीपीठांच्या प्रमुख पुजाऱ्यांची एकत्रित उपस्थिती. सोमनाथ ते केदारनाथ, महाकाळेश्वर ते त्र्यंबकेश्वर अशा विविध पवित्र धामांतील मान्यवर पुजारी या कार्यक्रमात सहभागी झाले. सर्वांनी समाजाच्या शांततेसाठी, आरोग्य आणि समृद्धीसाठी सामूहिक प्रार्थना केली. भाविकांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते.
जय भोले. मी शीला गणेश फिरंगे, पुण्यनगरीतून, पुणे इथून बोलत आहे, वाघोलीतून. माझ्या मिस्टरांनी 16 सोमवारचं व्रत केलं आहे. त्याचं आज उद्यापन आहे आणि या उद्यापनासाठी 12 ज्योतिर्लिंगाचे पुजारी आलेले आहेत. त्याबद्दल आम्ही दोघंही त्या सर्वांचे खूप मनापासून आभार मानतो. ॲक्च्युली आपली संस्कृती हिंदू संस्कृती आहे. सनातन धर्म हा सर्वात मोठा आहे आणि तो सर्वांनी जपला पाहिजे. तर मी एवढंच मेसेज सर्वांना देऊ इच्छिते की आपण प्रत्येकाने आपला जो हिंदू धर्म आहे त्याचं पालन करून ज्या काही पूजा अर्चा आहेत, आपल्या देवांबद्दल जे काही आस्था आहे ते सर्वांनी करावं. याच्यातून जे आपल्याला आशीर्वाद मिळतात ते आपल्या पिढीसाठी म्हणा, आपल्या आजूबाजूच्या परिसरासाठी, या सगळ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तसं आपल्याला कोरोनामध्ये खूप चांगला धडा मिळालेलाच आहे की आपण कितीही पैसा संपत्ती कमवली तरी देखील शेवटी तुम्हाला वाचवणारा देवच आहे. त्याच्या पलीकडे तुम्हाला दुसरं कोणीच वाचवू शकत नाही. त्यांच्यावरची तुमची आस्था कायम असावी आणि आपली संस्कृती जी हिंदू धर्माची आहे ती सतत पुढे आपण अशीच चालू ठेवावी. खरं तर आमचं दोघांचं सुरुवातीपासून जसं लग्न झालं तेव्हापासून आम्ही स्वतःसाठी असं कधीच काही असं देवानी हे द्यावं ते असं कधी आम्ही हे ठेवलंच नाही. आमचं फक्त एवढंच म्हणणं असतं की आजपर्यंत तुम्ही आम्हाला जे काही दिलं आहे त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत. तर जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत देवाचे फक्त आभारच मानू. आणि हा, इतरांसाठी म्हणाल तर सर्वांना सुख मिळावं, शांती मिळावी आणि समाधान मिळावं. कारण आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी संपत्ती कोणती असेल तर सुख, समाधान आणि शांती हीच असेल. आणि आपला हिंदू धर्म पण हेच शिकवतो.
हम पुणे में आए हैं और पुण्य की नगरी, जैसे आपने बताया, ये पुण्य की नगरी है और यहाँ के हम तो समझेंगे गणेश जी को। इन्होंने हमको यहाँ पे बुलाया है, आमंत्रित किया है। 12 ज्योतिर्लिंग के ब्राह्मणों को के द्वारा इन्होंने जो अपना कार्यक्रम संपन्न करवाया है, इनके 16 सोमवार का इन्होंने व्रत रखा था। और सबसे बड़ी बात, इन्होंने कोई ऐसे संत इन्होंने विश्व शांति के लिए, देश की शांति के लिए, सनातन के लिए जिस प्रकार की धारणा आज कभी स्वामी विवेकानंद जी में, साधु महात्माओं में पाई जाती थी और थोड़ा बहुत धारणा ऐसी हमारे प्रधानमंत्री जी की तो है ही है। आप में भी ये धारणा आई है, ये विचार आया है। हम प्रभु से ये प्रार्थना करते हैं, देवादेव श्री केदारनाथ महादेव से, 12 ज्योतिर्लिंग से ये प्रार्थना, ये आशीर्वाद देने ये आए हैं कि इनकी ये धारणा जो इनमें है, ये इनकी सतत इनकी पीढ़ी में रहे, आगे भी ये सतत चले। या यात्रा शंकरस्य त्रिभुवन विजये खांडवस्य अर्जुनस्य, या यात्रा राघवस्य जलनिधितरणे सेतुबंधे समुद्रे, या यात्रा वायुशूलो औषधि गमने लक्ष्मणे शक्तिभिन्ने, सा यात्रा सिद्धिदात्री वसतु तव गृहे। ये तब गणेश जी के लिए हम बोले, सिद्धिदात्री वसतु तव गृहे सर्व सौख्य प्रदाति। बोल के नाथ भगवान की जय, 12 ज्योतिर्लिंग की जय।
हरिओम. मी श्री क्षेत्र भीमाशंकर संस्थानचे पुजारी जालेंद्र शंकर कौदरे आपल्या या माध्यमाद्वारे आपल्याला सांगू इच्छितो की गणेश फिरंगे यांनी 16 सोमवाराचं व्रत केलं होतं. त्या व्रताच्या निमित्तानं आज त्याची सांगता आहे. या सांगतेसाठी त्यांनी 12 ज्योतिर्लिंगाचे प्रमुख असलेले पंडितजी या ठिकाणी पूजेसाठी बोलवले आहेत आणि सर्व 12 ज्योतिर्लिंगाचे प्रमुख पुजारी ब्रह्मवंद या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आणि गणेश फिरंगेला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. या ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या वाघोली या क्षेत्राच्या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन करून आनंदमय वातावरणात त्यांनी हे कार्यक्रम साजरा होत आहे. या कार्यक्रमामुळे आजूबाजूच्या परिसरात एक भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे आणि या कार्यक्रमा माध्यमातून सर्वांना आनंद मिळत आहे.
तर काय, सनातन धर्म हा आपला हिंदू संस्कृती सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सनातन धर्म आहे. सनातन धर्मात कुठेतरी ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत, प्रत्येकाने केल्या पाहिजेत. पण ठीक आहे, प्रत्येकाला शक्य आहे नाही आहे हे माहीत नाही. आता मला शक्य झालं म्हणून मी केलं. आता हे करण्याचं कारण पण असं की मी ज्या भागात राहतो किंवा ज्या लोकांमध्ये वावरतो त्या सगळ्यांना सुख, समृद्धी, शांती मिळावी हेच माझं उद्दिष्ट किंवा ध्येय आहे. आणि हे जे द्वादश ज्योतिर्लिंगचे सगळे मुख्य पुजारी आपल्याकडे जे आलेले आहेत त्यांचं तर सर्वप्रथम मी मनापासून मी खूप खूप म्हणजे स्वागत करतो आणि त्यांनी मला आशीर्वाद देण्यासाठी एवढ्या लांबून माझा तेवढा वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभारही मानतो. पण आता ते माझ्याजवळ आलेत, ते का आलेत त्याचंही कारण आहे, कारण त्यांनाही काहीतरी माझ्याबद्दल वाटलं म्हणून ते माझ्यापर्यंत इथपर्यंत आलेत. आणि हे होणं गरजेचं आहे. सनातन जो धर्म आहे आपला तो प्रत्येकाच्या घराघरात पोचला पाहिजे. जे आज आपलं 51 शक्तिपीठ आहे जे पाकिस्तानमध्ये आहे, तिथे जी अवस्था आहे ती लोकांपर्यंत गेली पाहिजे. ती मीडियामार्फत मी सांगेल की ती जी अवस्था आहे ती कुठंच होऊ नये. आणि तिथं सुद्धा जे आज आपले बाकीचे शक्तिपीठ आहे तिथे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या पण तिथं झाल्या पाहिजेत, पण तिथं तसं होत नाहीये. त्यावर सरकारने पण लक्ष द्यावं. आता ते त्यांच्या हातात आहे, त्यांनी काय केलं पाहिजे. पण सनातन धर्म आपण कसा पुढे नेता येईल हे प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
आणि मी जे आज व्रत केलंय, मला त्याचा आशीर्वाद देण्यासाठी एवढे जण सगळे आलेत माझ्या प्रेमासाठी, त्याचं बऱ्यापैकी म्हणजे सगळं श्रेय मी परमपूज्य जालिंदर महाराज कौदरे यांना देईल, कारण त्यांचं खूप माझं प्रेम आहे. इतकं प्रेम आहे की काही जरी झालं ना, गणेश काय झालं म्हणजे ह्या गोष्टीत म्हणजे एक सांगायचं तात्पर्य, मी केदारनाथला गेलो होतो. मी दरवर्षी जातो, प्रवीणजींना माहिती आहे, ते पण आले तिथं. मला माझ्या घरच्यांचे फोन कमी येतात, पण मला त्यांचे फोन जास्त येतात की आता कुठं पोहोचले. असा काळजी करणारा एक गुरुवर्य पाठीमागं आहे. एवढी मोठी गोष्ट हे मिळणं पण हे देवाचंच भाग्य असतं किंवा भगवंताचंच भाग्य आहे. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानेल आणि ह्या सर्वांचं खूप खूप माझ्या मनापासून मी स्वागत करतो आणि आभारही मानतो की यांनी माझ्यासाठी इतका वेळ दिला, हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.